नमस्कार, मी अधिरा. काल मी एक पुष्पिका नावाचं पुस्तक वाचलं. अव ते फोनवर वाचता येतं. त्या पुस्तकामधले दोन कविता मला फार आवडले, ते मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. पिवळाशार रंग माझा, सूर्याकडे तोंड आहे. पिवळाशार रंग माझा, सूर्याकडे तोंड आहे. माझ्या पोटात तेल आहे, मी एक सूर्य फूल आहे. माझ्या पोटात तेल आहे, मी एक सूर्य फूल आहे. आणि दुसरी एक गुलमोहरची कविता आहे, ती पण मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. मी बहरतो उन्हाळ्यात, लाल भडक दिमागदार. मी बहरतो उन्हाळ्यात, लाल भडक दिमागदार. सुंदर आणि देखणा, गुलमोहरनी तुरेदार. सुंदर आणि देखणा, गुलमोहरनी तुरेदार. Thank you.